बहुचर्चित Maratha aarakshan आंदोलनाची आज अचानक सांगता झाली. अचानक यासाठी की हे आंदोलन इतक्या सहजासहजी संपेल अशी शक्यता व्यक्त केली जात नव्हती. जरांगे पाटील हे सरकारला जेरीस आणतील, अनेक नेत्यांच्या खुर्च्या धोक्यात येतील अशा अनेक शक्यता व्यक्त केल्या जात होत्या. मात्र या सर्व शक्यता फोल ठरवत सध्या तरी मुख्यमंत्री eknath shinde यांनी हे आंदोलन यशस्वीपणे हाताळलं. Maratha आरक्षणाचा हा प्रश्न मार्गी लावल्याची चर्चा आहे. मात्र जरांगे यांच्या ज्या मागण्या आहेत त्याला ओबीसी नेत्यांचा मोठा विरोध राहिला आहे. सोबतच जरांगे यांच्या अनेक मागण्यांवर कायदेशीर प्रश्न देखील उपस्थित केले जात होते. त्यामुळे जरांगे यांच्या नेमक्या कोणत्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत आणि इथून पुढे Maratha आंदोलनाचा प्रवास नेमका कसा असू शकतो हे जाणून घेऊया या video च्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. तर यावेळी आपला Maratha आरक्षणासंदर्भात अनेक सुधारित मागण्या घेऊन मनोज जरांगे अंतरवली सराटीमधून Mumbai त आले होते. त्यांच्या या यात्रेला लाखोंचा प्रतिसाद होता. ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेला Maratha समाजाकडून अभूतपूर्व पाठिंबा मिळाला. त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागण्या म्हणजे सकल Maratha समाजाच्या मागण्या असं चित्र अल्पावधीतच निर्माण झालं. त्यामुळे मग राज्यात राजकीयदृष्ट्या प्रबळ असणाऱ्या Maratha समाजाला दुखावणं सरकारला परवडणारं नव्हतं आणि त्यामुळे सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या बहुसंख्य मागण्या मान्य करत हे आंदोलन तुर्तास तरी स्थगित करण्यात यश मिळवलं आहे. जरांगे पाटलांच्या या वेळच्या ज्या मागण्या होत्या त्यात एक महत्त्वपूर्ण मागणी होती, ती म्हणजे सगळे सोयऱ्यांना देखील aarakshan. मनोज जरांगे पाटील सुरुवातीपासून आरक्षणाच्या अध्यादेशात सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करण्यासाठी आग्रही होते. त्यामुळे त्यांचं यावेळचं आंदोलन याच शब्दाभोवती फिरत होतं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळे सोयरे म्हणजे काय? सगळे सोयरे नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्या आधीच्या पिढ्यानपिढ्या जातीमधील झालेल्या लग्नांमधून निर्माण झालेले नातेवाईक. थोडक्यात maharashtra त जातीनिहाय लग्न होत असल्याने जर एखाद्या व्यक्तीची नोंद ही Kunbi म्हणून सापडली असेल तर त्या घरात लग्न करून येणाऱ्या सजातीय मुलीच्या माहेरचे कुटुंब देखील Kunbi म्हणून ओळखलं जावं अशी जरांगे पाटलांची मागणी होती. आता सरकारने देखील या संदर्भात काढलेल्या GR मध्ये सगळे सोयरे या शब्दाचा समावेश केला आहे. सरकारने GR मध्ये जी नोंद केली आहे त्यानुसार सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा होईल. यामध्ये सजातीय विवाहांमधून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. यामध्ये काका, पुतणे, भाऊभावकीतील नातेवाईक देखील असतील. हे वेगळं सांगायला नको.
त्यामुळे रक्तसंबंधांचे नातेवाईक आणि लग्न संबंधांचे नातेवाईक असे दोन्ही नातेवाईक सगळे सोयरे शब्दांमुळे ओबीसी वर्गात येऊ शकतील. राज्यभरात एकूण 57 लाख Kunbi नोंदी सापडल्या असून त्यापैकी 37 लाख लोकांना Kunbi सर्टिफिकेट दिल्याचं राज्य सरकारने स्पष्ट केलंय. त्यामुळे या 57 लाख नोंदीच्या केवळ थेट वंशज नाही तर सगळे सोयरे देखील Kunbi प्रमाणपत्र घेण्यास पात्र ठरणार आहेत. त्यातच या नोंदी शेकडो वर्षे जुन्या आहेत. त्यामुळे एक नोंद जरी सापडली तरी वंशावळी आणि सगळे सोयरे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात Maratha समाज ओबीसी आरक्षणाचा लाभ घेण्यास पात्र ठरणार आहे. सोबतच Maratha Kunbi आणि Kunbi या जाती आधीच ओबीसी प्रवर्गाचा भाग असल्याने जात निकष, मागासलेपण या निकषांवरून कायदेशीर अडचणी येण्याची शक्यता कमी आहे. सोबतच मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आरक्षणात कोणती वाढ करण्यात आली नाहीये आणि नवीन प्रवर्ग देखील निर्माण करण्यात आला नाहीये. त्यामुळे मराठ्यांना न्यायालयात टिकणारं आरक्षण मिळालंय अशी लोकभावना निर्माण झाली आहे. मात्र तरीही या आरक्षणाला देखील न्यायालयीन कसोटी पार करावीच लागेल. विशेषतः सध्या जो ओबीसी समाज आहे त्यांच्याकडून या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्यात येईल अशी पुरेपूर शक्यता आहे. Maratha आरक्षणाचा निर्णय जाहीर झाल्यानंतर ओबीसी नेत्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया देखील अतिशय बोलक्या आहेत. सगळे सोयरे या शब्दाला अनेक ओबीसी नेत्यांनी आक्षेप घेतला आहे. Chhagan Bhujbal यांनी देखील अशीच तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. सगळे सोयऱ्यांचा मुद्दा कायद्यांच्या कसोटीत अजिबात टिकणार नाही ही बाब मी Maratha समाजाच्या लक्षात आणून घेऊ इच्छितो. ओबीसींच्या 17% आता 80 ते 85% Maratha समाज येईल असं म्हणत भुजबळांनी सध्या तरी या आरक्षणासमोर न्यायालयीन अडचण असेल हे फिक्स केलं आहे. थोडक्यात मराठ्यांना आता ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाल्याचं चित्र आहे. यामुळे बहुसंख्य मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ होऊ शकतो. मात्र त्यासाठी कायदेशीर लढाई मात्र लढावी लागेल एवढं नक्की. असं असलं तरीही यावेळी देण्यात आलेलं आरक्षण कायदेशीर पातळीवर देखील टिकावं यासाठी Maratha समाजासोबतच महायुती सरकारकडूनही मागच्या काही वेळांपेक्षा अधिक काळजी घेण्यात आली आहे. त्यामुळे आता हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल अशी आशा आहे. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.